नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, एक सप्टेंबरपासून महागाई भत्त्यात होणार दहा टक्क्याची वाढ. या दिवशी खात्यात येणार पैसे अशी डी आहे एक न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे, ती जाणून घ्या सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची खबर समोर आली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्याची घोषणा करण्याची शक्यता असल्याचे समोर आले आहे. या वाढीमुळे एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचेल. सप्टेंबरमध्ये होणार पगारवाढ. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात ही वाढ पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याची थकबाकीही त्यांच्या पगारात मिळणार असल्याची माहिती आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी मिळणार. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ झाल्याने एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. या वाढीमुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचा डी ए हप्ता त्यांना मिळणार आहे. म्हणजेच या दोन महिन्यांची थकबाकी सप्टेंबरमध्ये त्यांच्या पगारात जमा होणार आहे. डी ए आणि डी आरमध्ये तीन टक्क्याची वाढ. डी ए आणि डी आरमध्ये तीन टक्क्यांची वाढ सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये घोषित करण्यात येण्याची शक्यता आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीस पासून प्रभावी मानली जाईल. या वाढीमुळे डी ए त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचेल. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.